तर शेतकरी मित्रांनो, आपण पॉइंट ह्या ठिकाणी बघितलेला आहे. हे रुचकीचं झाड आहे आणि पॉइंट बघता बघता काय झालं, थोडासा अंधार झाला. अंधार झाल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला. पण हे रुईचं झाड आहे, रुई रुचिक हे झाड आहे आणि ह्या झाडावर बोरचा पॉइंट निघालेला आहे. हे रुईचं झाड आपण एक 6-6:30च्या आसपास चालू केलं होतं पाहिला, पण स्कॅन करणं किंवा इथला डिटेल रिपोर्ट घेणं थोडंसं उशीर झाला. तर उशीर झाल्यामुळे आपल्या ह्या रुईच्या झाडावर बोरचा पॉईंट आहे. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट असा निघाला आहे की सुरुवातीला आहे 40 फूट, 30 फुटाला पाणी आहे. सुरुवातीला 30 फुटाला आहे, त्याच्यानंतर 150 फुटाला, 250 फुटाला आणि 450 फुटाला ते 475 फुटाला पाणी मात्र चांगलं आहे. आणि इथं बोल्डर 100% बोल्डर आहे, 100%, एक तीळ मात्र शंका नाही की इथं बोल्डर नाही येणार असं, 100% बोल्डर आहे. आणि पाणी मात्र कमीत कमी बोर कमीत कमी जरी म्हणलं तर 2 ते 2.5 इंच लक लागले तर 3 इंच लक लागली तर गाडी नाही चालणार, एवढं पाणी ह्या ठिकाणी लागण्याचे चान्सेस आहेत. बघत आता 2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण हे एकंदरीत हे झाड आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक 2 दिवसाखाली बोरचा पॉईंट दिलेला आहे आणि ह्या ठिकाणी गाडी चालू झालेली आहे, पण पाणी चांगलं आहे. इथं कमीत कमी 2 इंच कमीत कमी फेल जरी बोर म्हणलं तरी 2 ते 2 इंच पाणी आहे आणि लक लागले तर 2.5-3 इंच पाणी लागण्याचे चान्सेस आहेत. हे असं एकदम ड्राय भाग आहे, एकदम ड्राय भाग, पण पाण्याचं प्रमाण चांगलं आहे. कमीत कमी इथं 2 इंच लक लागली तर 2, 2.5, 3 इंच. आणि बोल्डरचं प्रमाण पण फुल आहे. बोल्डरचं प्रमाण एकदम जबरदस्त बोल्डर आहे. आपण स्वतःहून इथं थांबलेलो आहोत. बघत आता कितपत आपल्याला रिझल्ट मिळतं, यश मिळतं ते. पण पाणी मात्र जबरदस्त आहे, एकंदरीत जबरदस्त पाणी आहे.
एकदम ड्राय भाग आहे. ड्राय भागात बोरचा पॉइंट दिलेला आहे, पण पाणी मात्र जबरदस्त आहे, फुल पाणी येणार आहे. बघत आता पाणी कसं मिळतं काय मिळतं, पण पाणी मात्र जबरदस्त येण्याचे चान्सेस आहेत इथं.